नरखेड इंटरसिटी ट्रेनमध्ये अमरावतीच्या मार्गावर अचानक ट्रेनखाली एक गाय अडकल्याने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. परंतु याचवेळी अमरावतीचे करण राऊत या युवकाने जबर धाडस दाखवत ट्रेनचा तुटलेला बेल्ट आणि अडकलेले भाग प्रवाशांच्या मदतीने पुन्हा व्यवस्थित बसवलाय. हा प्रकार वाशीम आणि अकोला दरम्यान घडला असून ट्रेन काही वेळ थांबवण्यात आली. मात्र प्रवाशांच्या समजूतदारपणामुळे आणि करण राऊत यांसारख्या तरुणांच्या धाडसामुळे मोठा अपघात टळलाय.
परभणीहून अमरावतीकडे येणारी नरखेड इंटरसिटी एक्सप्रेस आपल्या नियमित वेळपत्रकानुसार मार्गक्रमण करत होती. ट्रेन वाशीम आणि अकोल्याच्या दरम्यान असताना अचानक एक गाय रोडावर आली आणि ट्रेनच्या खाली अडकली. या घटनेमुळे ट्रेनमध्ये जोरदार आवाज झाला आणि प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. काही वेळाने ट्रेन थांबवण्यात आली. तपासात समजले की ट्रेनची बेल्ट आणि चाकाजवळील काही भाग तुटले आहेत. यावेळी ट्रेनमधील प्रवासी मदतीला धावून आले. अमरावतीचा करण राऊत नावाचा युवक पुढे सरसावला आणि इतर दोन प्रवाशांच्या मदतीने तुटलेले बेल्ट काढून ते पुन्हा योग्य प्रकारे त्यांनी बसवले. ही कामगिरी कोणत्याही रेल्वे कर्मचाऱ्याशिवाय केवळ प्रवाशांच्या मदतीने करण्यात आली. प्रवाशांनी मिळून त्या गायीला बाहेर काढले आणि रुळावरील अडथळा दूर केला. प्रवाशांच्या या सामूहिक प्रयत्नांमुळे ट्रेन पुन्हा चालू करण्यात आली आणि मोठा अपघात टळला. रेल्वे प्रशासनानेही या प्रवाशांचे विशेष कौतुक केले आहे. अशा प्रसंगी धैर्य दाखवणाऱ्या करण राऊत सारख्या नागरिकांमुळेच जीव वाचतात आणि प्रवासी सुरक्षित राहतात हे निश्चितच.